महाराष्ट्र राज्य कनिष्ठ महाविद्यालयीन संघटना सातारा शाखा फलटण यांच्या वतीने आज प्रांत कार्यालयात फलटण तालुका आणि शहरातील सर्व ज्युनियर कॉलेजच्या शिक्षकांनी एकत्र येऊन माननीय प्रांत साहेब यांच्यातर्फे माननीय शिक्षणाधिकारी महाराष्ट्र राज्य यांना एक आज निवेदन देण्यात आलं. या निवेदनाचा मुख्य विषय असा आहे की गेल्या 2-3 वर्षापासून शाळातील विद्यार्थ्यांची संख्या ही अगदी कमी होत चालली आहे. त्याची अनेक विविध कारणं आहेत, परंतु यासाठी शासनाचं धोरण, अकॅडमी अशा या कारणामुळे शाळेतील विद्यार्थी अगदी कमी झालेले आहेत आणि शिक्षकांना अतिरिक्त होण्याचा भविष्यामध्ये धोका संभवू शकतो. तर यासाठी शासनाने आमच्या ज्या काही विचारपूर्वक केलेल्या संविधानिक मार्गाने आम्ही ज्या मागण्या दिलेल्या आहेत, या मागण्यांचा विचार करून या शिक्षकांना अतिरिक्त होण्यापासून वाचवलं पाहिजे, अशी आमची महासंघातर्फे, जिल्हा कनिष्ठ महाविद्यालयीन संघटनेतर्फे आणि तालुका कनिष्ठ महाविद्यालयीन संघटनेतर्फे शासनाकडे मागणी आहे. आज आपण पाहतो तर बाहेर ज्या स्वयं अर्थसहाय्यित शिक्षण संस्थांना शासनाने वारेमाप परमिशन दिल्यामुळं आणि अगदी महाराष्ट्र राज्य परीक्षा केंद्र जे मंडळ आहे परीक्षेची परवानगी देणारे, हेही मंडळ अशा शाळांना परीक्षेसाठी परमिशन देत आहे आणि थोडासा अनागोंदी कारभार सुरू आहे आणि त्याचा परिणाम म्हणून पालकही थोडासा संभ्रमावस्थेत असून अकॅडमीला ॲडमिशन घ्यायचं का कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं, आणि त्याचा परिणाम होतो की आता फ्लो असा तयार झाला आहे की जरा अकॅडमीकडे विद्यार्थी संख्या वाढते. हे असं जर चालू राहिलं तर भविष्यकाळामध्ये पुरोगामी म्हणवणाऱ्या महाराष्ट्राची अगदी फार दुरावस्था आणि वाईट अवस्था होण्याकडे जाईल. आजच्या नोकऱ्या आहेत ते पुढे उरणार नाहीत, मुलं शिकतील, मुलांना नोकऱ्या राहणार नाहीत. हा भविष्यकाळातला धोका ओळखून आम्ही आता सगळे शिक्षक परमनंट आहोत, आमचं काही नाही, पण पुढे जे आहे पुढच्या येणाऱ्या पिढीसाठी या नोकऱ्या अशाच जर व्यवस्थित ठेवायच्या असतील तर शासनाने यामध्ये थोडासा बदल करून जे विद्यार्थी संख्येची जी अट घातलेली आहे पूर्ववत, ती अट कमी करून शिक्षक अतिरिक्त होण्यापासून वाचवावं, ही आज या आम्ही निवेदनाद्वारे सरकारकडे मागणी केलेली आहे.